उद्योगजगतात मानाचं स्थान मिळवलेले बाबा कल्याणी आता कुटुंबीय वादाच्या भोवऱ्यात अडकलेत. त्यांच्यावरच त्यांच्या सख्या बहिणीकडून गंभीर आरोप करण्यात आले. सुगंध हिरेमठ यांनी पुणे दिवाणी न्यायालयात दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रातून केलेल्या आरोपांनी कल्याणी कुटुंबातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. त्यांच्या मते बाबा कल्याणी यांनी आईच्या समाधीच्या मुद्द्यावर न्यायालयात दिशाभूल करणारी माहिती दिली आहे. त्यानुसार एकीकडं केशवनगरमधील जमिनीवर हक्क सांगणारे बाबा आता मात्र ती जमीन कंपनीच्या नावावर असल्याचं म्हणतायत. हे विरोधाभास कोर्टाची फसवणूक करण्यासाठीच असल्याचा ठपका सुगंधा यांनी ठेवलाय. फेब्रुवारी महिन्यातील पहिल्या सुनावणीत कल्याणी यांनी समेटाचा प्रस्ताव दिला होता आणि सांगितलं की काशीच्या मठात शिवलिंग स्थापनेद्वारे आईला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. मात्र हिरेमठ दाम्पत्यानं स्वतः काशीला जाऊन पाहणी केल्यानंतर समाधीसारखं काही नसल्याचं उघड झालं. बाबा कल्याणी यांनी यावर उत्तर देताना म्हटलं की सर्व धार्मिक विधी मार्गदर्शनानुसार पूर्ण झालेत आणि सर्व भावंडांमध्ये चर्चा अपेक्षित होते. आता या आरोपांमुळे कल्याणी कुटुंबीय वाद विकोपाला गेला असून सत्तावीस जूनच्या पुढील सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.